Welcome to Shital's recipe. आज आपण तोंडाची चव वाढवणारी मस्त अशी चमचमीत टेस्टी आणि अगदी खमंग लागणारी लाटीवडी, काही ठिकाणी याला लाटीवडी म्हटलं जातं तर काही ठिकाणी याला मासवडी म्हटलं जातं. अगदी मस्त होते, तोंडाची चव तर येतेच, मात्र घरच्या मसाल्याची जर आठवण येत असेल तर नक्की ही रेसिपी करून बघा. अगदी मस्त या वड्या लागतात आणि आरामात ह्या आठ दहा दिवस टिकतात. चला तर मग या वड्या कशा बनवायच्या ते पाहूया. यासाठी वाटण करावं लागतं, त्यासाठी इथं मी तीळ घेतलेले आहेत, एक वाटी तीळ, एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेले आहे, दोन टेबलस्पून जिरे, एक टेबलस्पून खसखस आणि दहा पंधरा लसूणाच्या पाकळ्या आणि आलं घेतलेलं आहे. आता आपल्याला हे जे आहे ते थोडंसं हलकंसर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. प्रथम आपण खोबरं थोडंसं भाजून घेणार आहोत. हे सुकं खोबरं वापरलेलं आहे, ते हलकंसं भाजून घ्यायचं आहे, खूप जास्त आपल्याला तांबूस करायचं नाही आहे. हलकंसं खोबरं भाजून झालं की हे काढून घ्यायचं. आता त्याच पॅनमध्ये तीळ आणि जिरे एकत्र आपल्याला छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. ही वडी अगदी मस्त लागते आणि प्रवासामध्येही आपण हिला नेऊ शकतो. अगदी मस्त आठ दहा दिवस आरामात ही वडी टिकल्या जाते. आता हे तीळ आणि जिरेही आपण छान हे मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ जिरे भाजून झाले की त्याच पॅनमध्ये आपल्याला खसखसही भाजायची आहे. खसखस सुरुवातीला टाकली असती तर ती खूप बारीक असल्यामुळं पटकन ती करपली जाते, म्हणून आपण प्रथम तीळ आणि जिरे भाजून घेतले आणि त्याच पॅनमध्ये थोडीशी आपण खसखसही भाजून घेणार आहोत. मस्त असं आपण हे भाजून घेतलं की हे सर्व आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता हे वाटण आधी आपण करून ठेवू शकतो. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमधून बारीक करायचं आहे. इथं तीळ आणि खोबरं आणि खसखस आणि जिरे वेगवेगळे वाटून घेतलेलं आहे. आलं, लसूण आणि कोथिंबीर एकत्र वाटून घेतलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आलं, लसूण आणि कोथिंबीरमुळे या मसाल्याला जे हे सारण बनवतो याला थोडासा ओलसरपणा येतो. आता आपल्याला घरगुती मसाले आपण यामध्ये वापरणार आहोत. इथं वर्षभर टिकला जाणारा कांदा लसूण मसाला मी घरीच बनवते तो वापरलेला आहे. जवळजवळ तीन टेबलस्पून मी यामध्ये मसाला टाकलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता तुम्ही म्हणाल की एवढा मसाला का, तर हे मिश्रण खूप जास्त सारण आपलं भरपूर आहे, त्यामुळे मी तीन टेबलस्पून ह्यामध्ये मसाला टाकलेला आहे. आणि ही जी वडी आहे ती थोडीशी चमचमीत तिखटच छान लागते. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे, पण हे हाताच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करायचं. पण त्यापूर्वी आपल्याला यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची. हळद, त्यानंतर थोडासा हिंगही टाकायचा आणि एक टेबलस्पून धणे पावडर टाकायची. आता हे व्यवस्थित आपल्याला छान असं हाताच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लसूण, आलं आणि कोथिंबीर याच्या ओलसरपणामुळं हा मसाला छान असा मुटका टाईप, म्हणजे बघा आता ओलसर झालेला आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचं पाणी किंवा तेल वापरलेलं नाही आहे, पण तरीही हा मसाला छान असा एकजीव झालेला आहे. अगदी छान हा असा मुटका बनतो. अशा पद्धतीनं आपला हा मसाला तयार झाला पाहिजे. अशा पद्धतीचा आपण मसाला तयार करून ठेवू शकतो. आता वरची पाळी करण्यासाठी इथं एक बाउल भरून मी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच बाउलनं अगदी पाव भाग मी मैदा टाकलेला आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आणि थोडासा ओवाही हातावर क्रश करून टाकायचा.
थोडीशी हळदही टाकायची म्हणजे या पाळीला छान असा रंग येतो. ओवा थोडासा क्रश करून टाकला म्हणजे या ओव्याचा फ्लेवरही या सर्व पिठाला छान असा लागला जातो आणि ही जी वडी आहे ती थोडीशी पचायलाही हलकी होते, कारण आपण यामध्ये बेसन पीठ वापरणार आहोत. आता यामध्ये आपण कच्चं तेल वापरणार आहोत. इथे एक टेबलस्पून मी कच्चं तेल टाकलेलं आहे. एखादा पदार्थ आपल्याला मऊ करायचा असेल तर कच्चं तेल वापरायचं आणि क्रिस्पी किंवा कुरकुरीत बनवायचं असेल तर आपण यामध्ये कडकडीत मोहन टाकतो. मात्र हे जी वडी आहे ती मऊसूद असते, त्यामुळे यामध्ये कच्चं एक टेबलस्पून तेल टाकलं, तेल व्यवस्थित चोळून घेतलं आणि अगदी थोडं थोडं पाणी टाकून याचा आपल्याला घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. हे बेसन पीठ आहे त्यामुळे हाताला थोडंसं चिकटलं जातं. पुन्हा कोरडं थोडंसं पीठ घेऊन हे पीठ व्यवस्थित काढून छान असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. अगदी छान याचा घट्टसर गोळा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता याला रंगही हळदीमुळं अगदी छान आलेला आहे. आपल्या पाळीचं जे पीठ आहे ते छान मळून झालेलं आहे. अगदी पाच ते सात मिनटं याला आता झाकण ठेवायचं म्हणजे हे जे आहे ते अगदी छान असं मुरलं जातं. आता पाच ते सात मिनिटानंतर ना पुन्हा याचा एक गोळा घ्यायचा, पोळपाटाला तेल लावायचं आणि त्यावरती आपल्याला याची पाळी लाटून घ्यायची आहे. तेलावरच आपल्याला ही पाळी लाटायची आहे. अजिबात हे चिकटलं जात नाही कारण पीठ छान मुरलं जातं आणि अगदी मऊसूद झालेलं आहे आणि तेलावरच आपल्याला हे पीठ आहे किंवा ही पाळी आहे ती छान अशी लाटून घ्यायची आहे. जेवढी तुम्हाला लाटणं शक्य आहे तशा पद्धतीने आपल्याला ही पाळी लाटायची आहे. पोळी लाटतो त्याप्रमाणे आपल्याला ही पाळी लाटून घ्यायची आहे. आता आपली पाळी छान अशी लाटून झालेली आहे, अगदी छान पातळसर झालेली आहे. आता यावर मसाला चिटकण्यासाठी अगदी थोडंसं पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला यावरती थोडं थोडंसं पाण्याचा हात फिरून घ्यायचा आहे. म्हणजे आपण जे मसाला केलेला आहे तो ह्या वडीला छान असा चिकटला जातो आणि वडी जेव्हा आपण फ्राय करतो तेव्हा तेलामध्ये हा मसाला अजिबात सुटत नाही. त्यामुळं अशा पद्धतीने आपण थोडंसं पाणी लावलेलं आहे आणि त्यावरती हा मसाला छान असा पसरून घ्यायचा आहे. मसाला छान पसरून झाला की हाताच्याच सहाय्यानं थोडासा प्रेसही करून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला छान या वडीला किंवा या लाटीला चिकटला जातो. आता आपण अशा पद्धतीने याला फोल्ड करायचा आहे, म्हणजे याचा रोल करायचा आहे. पण रोल करत असताना थोडंसं असं दाबत दाबत हा रोल करायचा, म्हणजे व्यवस्थित हे चिकटलं जातं आणि आतला मसाला अजिबात सुटला जात नाही. आता शेवटची पाळी जेव्हा फोल्ड करतो तेव्हा थोडंसं पाण्याचा हात लावायचा, म्हणजे शेवटचंही व्यवस्थित चिकटलं जातं आणि ही पाळी आपली ओपन होत नाही किंवा ह्याच्या ज्या वड्या असतात त्या सुट्ट्या होत नाहीत. आता कडाच्या साईड थोड्याशा काढून घ्यायच्या आणि लांब लांब आकाराच्याच आपल्याला याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. ही रेसिपी अगदी पारंपरिक आहे. माझी आजी ही रेसिपी अगदी छान करायची आणि याची रेसिपी मला माहिती होती, त्यामुळे मी ही केलेली आहे. अगदी पारंपरिक पद्धतीनं मी ही बनवलेली आहे. अगदी पूर्वीपासून ह्या रेसिपी किंवा ह्या असे पदार्थ केले जायचे आणि प्रवासामध्ये किंवा मुलं बाहेर शिकायला असतील तर अशा पद्धतीच्या वड्या त्यांना केल्या करून दिल्या जायच्या म्हणजे घरच्या मसाल्यांची त्यांना आठवण यायची तेव्हा हे मसाले अगदी छान आपल्याला खाता येतात किंवा मसाल्याच्या चवीचं काहीतरी खाता येतं, म्हणून ह्या वड्या बनवल्या जायच्या. आता वड्या व्यवस्थित कट केल्या की थोड्याशा मी प्रेस करून घेतलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने चाळणीवरती ह्या ठेवून घ्यायच्या आणि आपण वाफायला ठेवतो तसं कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये ही चाळणी ठेवायची आणि याला एक पाच ते सात मिनटं छान ह्याला वाफून घ्यायचं आहे. अगदी एक सात आठ मिनटं मी छान ह्याला वाफ दिलेले आहे. अगदी छान ह्या वड्या वाफलेल्या आहेत, अजिबात चिटकत नाही आहेत. अशा छान वाफलेल्या वड्या आता काढून घ्यायच्या. अगदी सहजच या निघतात, अगदी छान मस्त होतात. यातला मसाला अगदी छान चिटकून बसलेला आहे. मस्त अशा आपल्या या वड्या तयार झालेल्या आहेत. आता या वड्या आपल्याला गरम गरम तेलामध्ये अगदी कडकडीत तेलामधून आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. मात्र तळताना खूप जास्त आपल्याला क्रिस्पी करायच्या नाही आहेत. अगदी हलकंसर आपल्याला एक दोन दोन मिनटं छान या तेलामधून फक्त आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. खूप जास्त क्रिस्पी केल्या तर बाकरवडीसारखी याची चव लागेल. मासवडी ही थोडीशी मऊसूद असते, त्यामुळे ह्या खूप जास्त क्रिस्पी करायच्या नाही आहेत. अगदी हलक्याशा तळून घ्यायच्या आणि काढून घ्यायच्या. मस्त अशा आपल्या मासवड्या तयार झालेल्या आहेत किंवा लाटीवडीही म्हणू शकता, ती अशी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान मस्त आणि खमंग आणि टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा. ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.